Sukh Kalale सिरियलच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की आता इकडे सगळेजण एकत्र नाश्ता करायला बसलेले असतात. तर मिथिला ही दादना सांगत असते, दाद माझ्या हातचे दडपे पोहे बाबांना खूप आवडतात. त्याबरोबर लगेचच इकडे माधव म्हणत असतो, अरे मी चुकून 5 कपातला चहा 4च कपांमध्ये ओतून आणला. त्याबरोबर लगेचच मिथिला म्हणते, ठीक आहे तू बस इथे आणि नाश्ता कर, मी माझ्यासाठीचा चहा बनवून घेऊन येते. त्याबरोबर लगेचच माधव म्हणत असतो, अगं कशाला, आपण हाच चहा अर्धा अर्धा घेऊ ना. आणि मग ते दोघं तोच चहा अर्धा अर्धा घेतात. आता हे सगळं बघून बाबांच्या लक्षात पुन्हा एकदा त्यांची चूक आलेली असते आणि ते म्हणत असतात, खरंच चुकलं माझं मिथू, तुझा निर्णय हा योग्य होता. माझ्या मुलीच्या वकिलीपुढे आणि तिच्या एवढ्या चांगल्या पगाराच्या नोकरीपुढे मी खरंच खूप आंधळा झालो होतो. मला माझ्या मुलीने स्वतःसाठी स्वतःपेक्षा कमी पगाराचा मुलगा आणि स्वतःचं घरही नसलेला मुलगा नवरा म्हणून निवडला, ह्या गोष्टीचा मला राग आला आणि मी चक्क तुझ्या नावाची आंघोळ केली. माफ कर मला मिथू, पण इथे तर खरंच जावई बापू तुझी खूप काळजी करतात. त्याबरोबर लगेच इकडे मिथिला म्हणत असते, बाबा तुम्ही कशाला माफी मागताय माझी, माझं सुद्धा चुकलंच, मी घरी येऊन तुम्हाला समजवायला हवं होतं, बोलायला हवं होतं तुमच्याशी, पण मी सुद्धा वाट बघत राहिले की कधी आपल्यातलं सगळं सगळं अगदी पूर्वीसारखं होऊन जाईल. त्याबरोबर इकडे बाबा लगेचच माधवची सुद्धा माफी मागत असतात. तर माधव म्हणतो, माझी कशाला माफी मागताय बाबा, जर खरं तर हे सगळं माझ्यामुळे झालं होतं, तुम्हा दोघांमध्ये एवढं अंतर माझ्यामुळे आलं होतं, आज हे अंतर निघून गेलंय हेच मला खूप बरं वाटतंय. आणि हे घर जसं आमचं आहे तसंच तुमचंही आहे, तुम्ही वरचेवर येत राहा. त्याबरोबर त्या ठिकाणी एक माणूस येतो आणि म्हणत असतो, हे घर कोणाचंही नाही, हे घर माझं आहे. सगळेजण त्याच्याकडे बघायला लागतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.